छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारांच्या मुलाखतींचा कार्यक्रम इम्पेरियल गार्डनमध्ये आयोजित करण्यात आला होता. बारामतीतील भिगवण रस्त्यावरील इम्पेरियल या हॉलमध्ये या सर्व उमेदवारांच्या मुलाखती आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यासाठी गटनिहाय इच्छुक उमेदवारांना आणि त्यांच्या समर्थकांना बोलवण्यात आले होतं. सकाळी आठ वाजल्यापासूनच या ठिकाणी गर्दी झाली होती. सकाळी नऊ वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं या ठिकाणी आगमन झालं आणि त्यानंतर सुरुवातीला पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या नातेवाईका मृत मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि त्यानंतर मुलाखतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे.